Vasai मधील हृदय नावाच्या एका पाच महिन्याच्या चिमुकल्याला स्पायनल मस्क्युलर अँट्रॉफी या दुर्मिळ आजाराचं निधन झालेलं आहे आणि त्याच्या उपचारासाठी तब्बल नऊ कोटी रुपये खर्च लागणार आहे. या चिमुकल्याच्या आई वडिलांना इतके पैसे उभं करणं आता शक्य नसल्यामुळे संपूर्ण वसईकर या बाळाला वाचवण्यासाठी प्रयत्न करू लागलेत. Vasai च्या नवघर माणिकपूर इथे चिमुकल्यासाठी मदत फेरीचं आयोजन करण्यात आलंय. आतापर्यंत दोन कोटी रुपये जमा झाल्याची माहिती मिळते. तर माजी आमदार Hitendra Thakur यांनीही मदतीचं आश्वासन दिलेलं आहे.
नवघर माणिकपूरच्या माजी नगराध्यक्ष, शाळेमध्ये ज्या शिक्षिका होत्या राजेश्वरी राव मॅडम यांच्या नातवाला हृदय अविनाश बोलियार या सहा महिन्याच्या मुलाला spinal muscular atrophy S M A हा जगातील दुर्धर असा आजार झालेला असून त्याच्या ट्रीटमेंट करता साधारणतः सोळा करोड, परंतु टॅक्स वगैरे सोडल्यावर नऊ करोड एवढा इंजेक्शनचा खर्च आहे. हातभार लावून हृदयच्या या ट्रीटमेंटमध्ये सहभागी व्हा.
Zee चोवीस Taas.